नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे मटकीला मोड कसे आणायचे. तर बघा, मी तर एक वाटी मटकी घेतलेली आहे आणि स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे मस्त. आणि ही मटकी गावरानी मटकी आहे, तुम्ही कुठले पण घेऊ शकता. आणि उन्हाळा आला म्हणजे आपण मटकीला कोंब फोडतोच, पण भरपूर जणांचा असे मला मेसेज आले की ताई, आमच्याकडे मटकीला मोड व्यवस्थित येतच नाही, तर तुम्ही तो सुद्धा एक व्हिडिओ बनवा. तर मी आज खास तो व्हिडिओ बनवणार आहे. तर इथे मी एक वाटी मटकी घेतलेली आहे. आता आपण याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊ, म्हणजे जे घाण असेल, काळी कचरा ते निघून जाईल. बघू शकता तुम्ही, वरती जी घाण आहे ती पूर्ण निघून गेलेली आहे. आता परत अजून एक पाण्याने धुवून घेते. आता आपल्याला याच्यामध्ये पूर्ण पाणी ॲड करायचं आहे, भरपूर पाणी टाकायचं आहे आणि कमीत कमी 8 ते 9 तास असं याला भिजत ठेवायचं आहे. छान असं पूर्ण अख्खा दिवस भिजत ठेवा किंवा एक दिवस रात्रभर भिजत ठेवा. तर मी आता दिवसभरासाठी टाकलेलं आहे, अख्खा दिवस मी पाण्यातच भिजत ठेवणार आहे. आता आपण संध्याकाळी बघू. तर बघू शकता तुम्ही, मी दिवसभर पाण्यात मटकी भिजत ठेवलेली होती आणि भरपूर तिला असा फेस आलेला आहे, कारण ती छान अशी मस्त भिजलेली आहे मटकी मस्त. आता आपण यावरचं पाणी काढून घेऊ. आता परत दुसऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि मी दिवसभर पाण्यात भिजत ठेवली होती, 8 ते 9 तास पाण्यात भिजत ठेवली होती, म्हणून छान अशी टम्म अशी फुगलेली मटकी मस्त आणि काकर बिलकुल राहिलेली त्याच्यामध्ये. मी परत पाण्याने धुवून घेते, म्हणजे जे घाण पाणी ते पूर्ण निघून जाईल आणि स्वच्छ असल्यामुळे त्याचा वास वगैरे पण येणार नाही.
तर बघा, मी पूर्ण स्वच्छ असं 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे मस्त. आणि आता इथं चाळणी घेतलेली आहे मी. आता याच्यामध्ये टाकायची. उन्हाळा असल्यामुळे काकर त्याच्यात बिलकुल राहिलेली नाही बघा. आता कमीत कमी 5 मिनटं पूर्ण पाणी असं निथळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यात जर पाणी राहिलं तर मटकीला मोड म्हणजे मोड येत नाही. ओलावा त्याच्यात बिलकुल ठेवायचं नाही, पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे मस्त 5 ते 10 मिनटं. भरपूर ताई मला विचारतात की ताई, आम्ही मटकी वगैरे सगळं प्रोसिजर व्यवस्थित करतो, पण आमच्या मटकीला व्यवस्थित कोंबच फुटत नाही. तुम्ही जसे नागलीला जसे कोंब फोडतात त्याच प्रकारे आम्हाला मटकीला सुद्धा कसे कोंब फोडायचे ती रेसिपी दाखवा. तर आज खास तीच रेसिपी मी दाखवते. मटकीला मोड काय आहे त्याचं कारण आहे. आता मी पाण्यामधून काढली आणि मी लगेच जर तिला एका कापडामध्ये जर बांधून ठेवली तर त्यात पाणी असतं, ते पाणीमुळे त्याला कोंब फुटत नाही. तर आपण कमीत कमी 10 मिनटं त्याला असंच चाळणीत ठेवायचं आहे, पूर्ण पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि नंतर आपल्याला त्या कापडामध्ये बांधून ठेवायचं आहे. ओलावा जर कमी राहिला तर त्याला गरमी सुटते आणि गरमीमुळे त्याचे कोंब असे बाहेर येतात. आता आपण 10 मिनिटांनंतर बघू. तर 10 मिनटं झालेले आहेत बघा, मी पाणी बिलकुल नाही त्याच्यामध्ये, पूर्ण निथळून गेलेलं आहे पाणी असं. आता आपण मी इथे एक रुमाल घेतलेला आहे. आता या रुमालमध्ये मटकी टाकून घ्यायची. त्याला आता छान छान असं पक्क घट्ट बांधून घ्यायचे. जेवढं पॅक आपण बांधलं तेवढे छान अशी मटकीला मोड येतील, कारण घट्ट बांधल्यामुळे काय होतं की त्याच्यात छान अशी गरमी सुटते. तर बघा, मी अशा प्रकारे बांधून घेतलेली आहे. आता मी याच पातेल्यामध्ये ठेवते.
आणि आता हा जो डब्बा आहे हाच त्याच्यावर आता ठेवायचा आहे असं. आता मी रात्रभर असंच झाकून ठेवणार आहे. आता आपण सकाळी उठूनच बघू आता. तर बघा, मी रात्रभर असं पॅक झाकून ठेवलेली होती, मस्त रात्रभर बांधून ठेवलेली मटकी. आता सकाळी उठून आता आपण बघू तर कसे कोंब फुटलेले ते बघू आपण आता. मी एकदम पॅक बांधलेली मस्त रुमालमध्ये. वा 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 वा, बघू शकता तुम्ही, खूप छान मोड आलेले आहेत मस्त. किती सुंदर मोड आलेले आहेत. आता मी एका भांड्यात काढून दाखवते. तर खूप छान असे मस्त मोड आलेले आहेत मटकीला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.